नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गजानन महाराजांची कृपा सदैव आपल्यावरती राहावी यासाठी काय करावं याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे महाराजांची आपण खूप सेवा करतो आहोत किंवा महाराजांची खूप पारायण करतो आहोत, नामस्मरण करतो आहोत, तरी देखील त्यांची कृपा होत नाही किंवा असा काही अनुभव येत नाही. तर याचं काय कारण असेल की असं का होते की आपण सतत नामस्मरण करतो, महाराजांची सेवा करतो किंवा खूप असं महाराजांच्या नावामध्ये घडून गेलेलो असतो, तरीसुद्धा आपल्याकडून अशा कुठल्या चुका होतात की महाराजांची कृपा होत नाही किंवा महाराजांना कुठली अशी गोष्ट आवडत नाही जी आपल्याकडून घडते आहे. याचा कधीतरी आपण विचार करायला हवं की खरंच आपण खूप नामस्मरण करतो आहोत, सेवा करतो आहोत. म्हणजे असे देखील मी लोक बघितले आहेत की ते खरंच खूप सेवा करतात, नामस्मरण करतात, तरीसुद्धा त्यांना अनुभव येत नाही किंवा त्यांच्या मनासारखं होत नाही. ते एक इच्छा महाराजांना बोलून दाखवतात की महाराज तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा. त्यासाठी खूप प्रयत्न देखील करतात, महाराजांची गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतात, नामस्मरण करतात, तरीसुद्धा त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही. काय असेल त्यामागचं कारण की त्यांची इच्छा पूर्ण होत नाही? तर गजानन महाराज हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गजानन महाराज हे प्रत्येक भक्तावरती त्यांची कृपादृष्टीही ठेवतात, प्रत्येक भक्तांचं ते कल्याण करतात. म्हणजे असे देखील लोक आपण बघतो की ते खूप देवदेव करत नाहीत किंवा महाराजांची खूप सेवा करत नाहीत, तरीसुद्धा महाराज त्यांची कृपा त्यांच्यावरती ठेवतात. महाराज त्यांना सगळं काही देतात, म्हणजे त्यांनी न मागताच महाराज त्यांना सगळं काही देतात. असे देखील आपल्या अवतीभोवती लोक आपण बघतो. कधी कधी खूप सेवा करतोय, नामस्मरण करतोय, तरीसुद्धा म्हणजे आपल्या मनातली जी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही. तर ते पूर्वसंकृत देखील असतं, आपलं कर्म असते, आपलं प्रारब्ध असते, आपल्या पूर्वजन्मीचं काहीतरी संचित असते, पूर्वजन्मीचं काहीतरी आपले कर्म असतात, तेव्हाच या जन्मामध्ये आपल्याला ज्या गोष्टी मिळायच्या त्या मिळतात आणि ज्या गोष्टी नाही मिळायच्या त्या मिळत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या विचारांच्या पलीकडच्या त्या गोष्टी असतात. आपण या जन्मातलं बघतो की खरंच माझ्याकडून मी एवढी सेवा करते आहे, नामस्मरण करते आहे, तरीसुद्धा मला का अनुभव येत नाही. कर्म या जन्मातले कुठेतरी आडवे येत असतात, तर आपण एकदा ते चेक करून बघायला हवं की आपले हे या जन्मातले कर्म कुठेतरी आडवे येत आहेत का, आपण ते दुरुस्त करायला हवं. म्हणजे महाराजांना दांभिकपणा आवडत नाही, महाराजांना खोटं आवडत नाही. तुम्ही सेवा करताय, मनापासून सेवा करा. किंवा महाराजांचं जेव्हा आपण पारायण करतो आहोत, सेवा करतो आहोत, नामस्मरण करतो आहोत, तर आपण दुसऱ्यांबद्दल वाईट असा विचार आपल्या मनामध्ये यायलाच नको. म्हणजे तो विचार आला तरी आपण त्याला तिथे थांबवायला हवं. कसं होतं की विचाराने विचार, विचाराने विचार, विचाराने विचार हे वाढत जातात आणि आपण किती जरी नाही म्हटलं तरी आपलं मन हे अतिशय चंचल असते. म्हणजे एक आपली म्हण देखील आहे की मन चिंती ते वैरी न चिंती. त्यामुळे मनामध्ये कुणाच्याबद्दल काहीच वाईट विचार हे येऊ द्यायचे. प्रत्येक व्यक्ती चुकतो, कुणी काही परफेक्ट नसते, प्रत्येक व्यक्ती हा चुकत असतो. प्रत्येकमध्ये देवाने असा एक छान सुंदर गुण दिलेला असतो, तो गुण आपण ओळखावा आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये वाईट गुण देखील दिलेला असतो. प्रत्येक व्यक्ती तुम्ही बघा आपल्या आजूबाजूला एक गुण चांगला असतो तर हजार गुण वाईट देखील असतात. परंतु आपण त्या वाईट गुणांकडे लक्ष न देता त्या व्यक्तीच्या चांगुलपणाकडे लक्ष द्यायला हवं, चांगल्या गुणांकडे लक्ष द्यायला हवं. कौतुक करणं देखील आपण शिकायला हवं, दुसऱ्यांचं कौतुक करणं आपण शिकायला हवं. आपण जर का दुसऱ्यांचं कौतुक केलं ना, म्हणजे आपण असं म्हणतो ना की माणसामध्येच देव बघावा, तर तुमची जर का खरंच इच्छा पूर्ण होत नसेल ना, तर तुम्ही ह्या गोष्टी देखील करून बघा की दुसऱ्यांचं कौतुक करणे, दुसऱ्यांना चांगलं बोलणे, म्हणजे कुणाचंच मन आपल्याकडून दुखायला नको याची काळजी घेणं. म्हणजे तुम्ही एखाद्या वेळी कुणाला काही देऊ नका, तुम्ही कशाची मदत करू नका, तुम्ही पैसे देऊ नका किंवा कुणाला काही वस्तू घेऊन देऊ नका. म्हणजे असे देखील लोकं असतात की प्रत्येकाला जर म्हणजे आपल्याकडे ओढण्यासाठी ते कुणाला काहीतरी देतील, प्रलोभनं देतील किंवा काही गिफ्ट, म्हणजे प्रलोभनं म्हणजे गिफ्ट देतील, म्हणजे काहीतरी असं करतील की तो समोरच्या व्यक्तीचं मन आपल्याकडे वळालं पाहिजे, परंतु ते खरंच कामच नाही. आपण सत्कर्म जेवढे करू, जेवढं चांगल्याने वागू, तेवढेच आपले जे काही प्रारब्धाचे भोग आहेत ते कमी व्हायला सुरुवात होतात. खरंच तुम्ही या गोष्टीचा अनुभव घेऊन बघा, हे असंच होते. त्या आजूबाजूला बघा की खूप लोकं असे असतात ते खूप देवदेव करतात परंतु त्यांना अनुभव येत नाही, आणि खूप कमी लोकं असे असतात ते खूप देवदेव करत नाहीत परंतु त्यांचे कर्म चांगले असतात. किंवा काही लोकांच्या बाबतीत असं घडते की अपवाद असतात काही काही की त्यांचं प्रारब्ध देखील असते, ते मनाने चांगले असतात, चांगले कर्म देखील करतात, परंतु ते भेटत नाही या जन्मामध्ये, तर ते प्रारब्ध असतात. परंतु बहुतांशी लोकांचे जे आत्ताचे या जन्मातले जे कर्म आहेत, आपण महाराजांचं नाव कशासाठी घेतो, महाराजांचं नामस्मरण कशासाठी करतो, आपण देवदेव कशासाठी करतो, आपण अध्यात्म कशासाठी करतो, आपले जे मागच्या जन्माचे जे प्रारब्ध आहेत त्याचा आपल्याला या जन्मावरती किंवा या जगण्यावरती इफेक्ट व्हायला नको, त्यामुळे आपण सेवा करत असतो. आणि खरंच सेवा जर केलं, आपण नामस्मरण केलं तर मागच्या जन्माचे जे प्रारब्धाचे भोग आहेत त्याची तीव्रता अतिशय कमी होते, खूप कमी होते. सोबतच या जन्मातले कर्म देखील आपल्याला चांगले ठेवावे लागतात. म्हणजे त्या प्रेझेंटमध्ये आपण खूप करतो आहे, देवाची भक्ती करतो आहे, सेवा करतो आहे, त्यासोबतच आपण दुसऱ्यांचे मन दुखवतो आहे. कुणीच परफेक्ट नसते, प्रत्येकामध्ये देवाने काहीतरी अवगुण हा दिलेलाच असतो, चांगला दिलेला असतो तसंच वाईट गुण देखील दिलेला असतो. परंतु आपण समोरच्याचे चांगले गुण ओळखावेत, त्याचे चांगले गुण ओळखून त्याचं कौतुक करावं. सतत प्रत्येकाबद्दल वाईट बोलणं जे आहे ना ते कुठेतरी थांबवायला हवं, निंदा थांबवायला हवी. आपल्यातला जो अहंकार आहे, आपल्यातलं जे गर्व आहे ते दूर करायला हवं, तरच महाराजांची कृपा आपल्यावरती होते. आपण गजानन विजय ग्रंथ जेव्हा वाचतो तेव्हा त्यामध्ये तुम्ही लक्ष देऊन वाचा की त्यामध्ये काय सांगितलं आहे, महाराजांची शिकवण काय आहे, की वेळोवेळी प्रत्येकाला मान दिला गेला पाहिजे, वेळोवेळी आपल्या सोयऱ्याधाऱ्यांना मान दिला गेला पाहिजे, वेळोवेळी साधू कोण आहेत ते देखील आपल्याला ओळखता आले पाहिजे. खरे प्रत्येक गोष्ट ही आपल्याकडून घडायला हवी. म्हणजे महाराजांनी फक्त त्यामध्ये असं सांगितलं नाही की तुम्ही देवदेवच करत बसा, तुम्ही सगळं काही तुमचं सोडून द्या. आपण अर्थात आपण प्रापंचिक लोक आहोत, आपल्याला आपला प्रपंच सांभाळून, आपला संसार सांभाळून आपल्याला महाराजांची भक्ती करायची असते, महाराजांची सेवा करायची असते. मग महाराज असं म्हणत नाही की तुम्ही सगळं काही तुमचं सोडून द्या आणि फक्त माझी सेवा करा. आपले हे जे कर्म आहेत, आपलं व्यवहारिक जे जगणं आहे ते तर आपल्याला जगावंच लागते, त्यासोबतच आपल्याला महाराजांची सेवा देखील करायची असते. महाराजांनी गजानन विजय ग्रंथामध्ये महाराजांच्या लीला आपण जेव्हा वाचतो तेव्हा हे सगळं महाराजांनी आपल्याला सांगितलं आहे. जे ग्रंथाचं जे दासगणू महाराजांनी लिहिलं आहे खरंच अतिशय सुंदर आणि किती सुंदर तो ग्रंथ लिहिला आहे. तुम्ही डीपली कधी तो वाचा, म्हणजे त्याचे एक एक ओळीचा अर्थ तुम्ही मन लावून तो ग्रंथ वाचा, त्याचा एकेका ओळीचा अर्थ तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा की कसं कसं गोष्टी घडत जातात, कसं कसं म्हणजे आपलं कर्म घडते किंवा कसं कसं आपलं प्रारब्ध देखील घडत जाते, आपलं जीवन कसं कसं घडत जाते. आपण चांगले कर्म केले तर चांगलंच होणार आहे, आपण वाईट कर्म केले तर वाईटच होणार आहे. म्हणजे त्यामधला प्रत्येक शब्द न शब्द आपल्या जीवनाशी निगडीत आहे गजानन विजय ग्रंथामधला. तुम्ही कुणाच्या शेजार असावा, कुणाचा शेजार असू नये, कसं वागावं, कसं बोलावं, घरातल्या स्त्रीनं कसं वागावं, पुरुषांनी कसं वागावं, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये सांगितल्या आहेत. तुम्ही गजानन विजय ग्रंथ जेव्हा वाचाल तेव्हा अतिशय मन लावून तो ग्रंथ वाचा, म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीने समजायला सुरुवात होईल की खरंच महाराजांची जी लीला आहे, महाराजांचं जे चरित्र आहे ते किती छान आपल्याला शिकवण देऊन जाते की आपण कसं वागायचं आहे, कसं वागायचं नाही, काय केल्याने महाराजांची कृपा आपल्यावरती राहील. महाराजांना दांभिकपणा आवडत नाही, महाराजांना खोटेपणा आवडत नाही, मग आपण तसं का वागायचं. असे देखील काही काही लोकं असतात की खूप सजावटीवरती भर देतात, खूप सजावट करतात, पण महाराजांना ना फुलांची गरज आहे आपल्या, तुम्ही किती सजवलं त्याची गरज आहे, तुम्ही किती महागाचे मखर महाराजांच्यासाठी लावले आहेत त्याची गरज आहे. महाराजांना कशाचीच गरज नाही. हे गजानन विजय ग्रंथामध्ये आपण वाचलेलं देखील आहे की महाराजांना कशाचीच गरज नाही. महाराज फक्त खऱ्या भक्तीचे भुकेले आहेत, त्यामुळे खरी भक्ती करा. म्हणजे असं नाही की जग आपल्याला म्हणेल की तू खरंच किती सेवा करते आहे, हे महत्त्वाचं नाही. आपल्या मनाला एकदा विचारून बघायचं की खरंच आपण जी सेवा करतो आहोत, आपण जे पारायण करतो आहोत ते खरंच महाराजांपर्यंत पोहोचते का, आपल्यामध्ये काहीतरी कमी तरी राहत नाही ना. आपलं जे कमी आहे त्याच्यावरती काम करायचं आहे की आपली जी आपल्याला त्या सेवेचा अनुभव येत नाही, मग आपल्यामध्ये कुठेतरी कमी असेल. महाराज तर कधी कुणाचं वाईट करत नाही. महाराजांच्या चरणाशी जो भक्त लीन होतो, जो भक्त एकनिष्ठ असतो, महाराज त्यांचं चांगलंच करतात. तर आजपर्यंत महाराजांनी कोटी कोटी भक्तांचं कल्याण केलेलं आहे आणि ते अजूनही कल्याण करत आहेत. म्हणजे असंख्य गजानन महाराजांचे लाखो भक्त आहेत की ज्यांना खूप महाराजांचा अनुभव आला आहे की महाराजांना त्यांनी भरभरून दिलेलं आहे. आत्तापर्यंत त्यांच्या लाईफमध्ये कशीच कमतरता ठेवलेली नाही. म्हणजे इकडे आपण एक गोष्टीचा विचार केला आणि तिकडे दुसऱ्या क्षणाला ती गोष्ट पूर्ण होणार, एवढी आपल्या भक्तीमध्ये शक्ती असते. त्यामुळे आपल्या भक्तीमध्ये जी शक्ती आहे ती ओळखा की आपल्याला खरंच आपण कुठेतरी चुकतो आहो का महाराजांची सेवा करण्यामध्ये. महाराजांचे म्हणजे महाराज जे सांगतायत, आपण गजानन विजय ग्रंथ जेव्हा वाचतो, जीवन जगताना आपण तो त्या ग्रंथातलं सगळं काही उतरवायला हवं की कसं वागायचं आहे, कसं बोलायचं आहे, काय करायचं आहे, तेव्हाच महाराजांची कृपा आपल्यावरती होईल. आपण जे काही समोरच्याची निंदा करतो आहोत, जे काही दुसऱ्यांबद्दल द्वेष व्यक्त करतो आहोत, जो काही मत्सर आपल्यामध्ये आहे तो आपण दूर करायला हवा, तेव्हाच महाराजांची कृपा आपल्यावरती होईल. म्हणजे रियालिटी आहे. जर तू आपण म्हणजे मी असे बघितले आहे की खरंच खूप करतात आणि जीवनामध्ये खूप प्रॉब्लेम असतात, खूप दुःख झालेले असतात, महाराजांची सेवा करतात तरीसुद्धा अनुभव येत नाही. मग अनुभव का येत नाही? एकतर आपलं आत्ताचं कर्म चुकीचं आहे किंवा आपलं कर्म जरी चांगलं असेल या जन्मातलं तरीसुद्धा आपलं प्रारब्ध आहे. परंतु जेव्हा आपण महाराजांची सेवा ही अतिशय मन लावून करतो, महाराजांशी एकनिष्ठ राहून महाराजांवरती सगळं काही सोडून देतो, तेव्हा आपली जी पूर्वजन्मातले जे प्रारब्धाचे भोग आहेत त्याची जी तीव्रता आहे ती नक्कीच कमी होते. जन्मामध्ये आपल्याला म्हणजे महाराज जे हवं ते नक्कीच देतात. हे लोक असे असतात की ते महाराजांची भक्ती करतात, आपण देखील महाराजांचे भक्त असतो. मग आपल्या मनामध्ये असा विचार कधीच यायला नको की महाराजांनी सगळं काही त्याला दिलं आहे परंतु मला जी माझी जी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही. आपण कोण आहोत ठरवणार की महाराज कुणाला काय देतील आणि कुणाला काय देणार नाही. महाराज हे ज्याच्या त्याच्या कर्मानुसार, ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार बघतील. महाराज बघून घेतील ना आपल्याला काय करायचं आहे. ज्याचं त्याचं कर्म आहे, ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. आपण आपली जी भक्ती आहे ती एकनिष्ठपणे चालू ठेवायची, महाराजांवरती सगळं काही सोपून द्यायचं. म्हणजे महाराजांचं वाक्यच आहे की जो माझा असेल त्याचंच कार्य होईल, इतरांचे ना जरुरी मला. ते आपण बघायचं आहे की आपण महाराजांचा होण्याचा प्रयत्न करायचा आहे की महाराजांच्या अजून जवळ आपण कसं जाऊ शकू, आपण महाराजांची भक्ती अजून कसं करू शकू, महाराजांचं नामस्मरण कसं करू शकू. म्हणून मी तुम्हाला नेहमी करता सांगते की आता जीवन आपण सांसारिक जीवन जगत असताना आपल्याकडून खूप गोष्टी होत नाही, आपल्याकडून पारायण करणं देखील होत नाही. म्हणजे माझे देखील मुलं खूप छोटे आहेत, माझ्याकडून देखील पारायण करणं खूप असे होत नाही की मी म्हणजे रोजच गजानन विजय ग्रंथ हा वाचू शकेल. आपल्याला भरपूर कामं असतात, आपण संसार करत असताना लहान मुलं आहेत, त्यांचा अभ्यास घ्यायचा असतो, शाळा असते, नवऱ्याचं टिफिन वगैरे, घरातले देखील असंख्य कामं असतात. मग अशावेळी खरंच आपल्याकडून सेवा जेवढी आपण ठरवतो तेवढी होत नाही. परंतु तरी देखील तुम्ही महिन्यातून 3 दिवस तर नक्कीच तुम्ही सेवेसाठी काढू शकता. दशमी, एकादशी, द्वादशीला तुम्ही पारायण करू शकता. ते जरी तुमच्याकडून शक्य नाही झालं, रोजचा एक अध्याय वाचण्याचा प्रयत्न करा. ते देखील नाही झालं तर गजानन बावन्नी वाचा, गजानन स्तोत्र वाचा. नाही झालं तर दर गुरुवारी तरी तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. परंतु सेवा करणं हे गरजेचं आहे आणि मनोभावे सेवा करायची आहे. सेवा करायची म्हणून करायची नाही, जगाला दाखवण्यासाठी आपल्याला सेवा ही करायची नसती. सेवा ही आपल्या स्वतःसाठी करायची असते. आपल्या आपलं प्रारब्ध दूर होण्यासाठी करायची असते, आपलं कर्म चांगलं करण्यासाठी आपल्याला सेवा करायची असते. आणि आपल्या मनामध्ये समजा कुणाच्याबद्दल कधी काही वाईट विचार आला समजा, तरीसुद्धा आपण जेव्हा सेवा करतो, आपण अध्यात्माच्या मार्गावरती चालतो, तर हळूहळू जे आपले दोष असतात ते दूर व्हायला सुरुवात होते. म्हणजे द्वेष, मत्सर, ईर्ष्या, चिंता हे जे काही आपले सगळे काही दोष असतात ते हळूहळू जेव्हा आपण सेवा करायला लागतो तेव्हा आपल्या म्हणजे आपली जी बौद्धिक पातळी आहे ती एवढी उंचावली असते. हे जे काही दोष आहेत ते देखील महाराज दूर करायला सुरुवात होतात. म्हणजे आपलं मन स्वच्छ व्हायला लागते. आपण म्हणजे आपल्याला काही फरक पडत नाही कोण काय करते आहे आणि कोण काय करत नाही. म्हणजे कुणाजवळ हिरा जरी असेल आणि आपल्याजवळ नसेल तर आपल्याला काही घेणं देणं आहे. कोण रोज सोन्याच्या ताटामध्ये जरी जेवत असेल तरीसुद्धा आपल्याला आपलं जे काही चटणी भाकर आपण खातो त्यामध्ये देखील आपण खुश राहतो. एवढं आपलं मन स्वच्छ व्हायला सुरुवात होते, एवढं आपलं मन शुद्ध व्हायला सुरुवात होते. म्हणजे माझी अशी भावना आहे की सगळं आपण महाराजांवरती सोडून द्यायला हवं. करता करविता शेवटी तेच आहेत, ते ब्रह्मांड नायक आहेत, ते जगाचे चालक मालक पालक आहेत. मग आपण कोण आहोत काही विचार करणारे किंवा काही ठरवणारे? महाराजांच्या मर्जीशिवाय झाडाचं पान देखील हलत नाही. आपण चिंताही करत बसायची नाही, उद्विग्न देखील व्हायचं नाही, निराश देखील व्हायचं नाही. सगळं काही महाराजांवरती सोडून द्यायचं. आपल्या जर का आपल्याला माहीत आहे ना महाराज आहेत, मग आपण सगळं काही त्यांच्यावरती सोडून द्यायचं. म्हणजे आपण बघायचं की आपली चिंता मोठी आहे की आपला देव मोठा आहे. आपण ह्या सगळ्या गोष्टी ठरवायच्या आणि महाराजांचं नामस्मरण, महाराजांचं पारायण हे करत राहायचं, तरच आपलं कल्याण होणार आहे. महाराजांची कृपा ही सदैव आपल्यावरती राहणार आहे. त्यांची पूजा मांडणी करायची नाही किंवा त्यांना फुले अर्पण करायची नाही किंवा हार अर्पण करायचं नाही, जरूर करायचा. आपण एक महाराजांच्याबद्दल ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण हे सगळं करत असतो की महाराज तुम्ही मला एवढं सगळं दिलं आहे तर फुल फुलाची पाकळी म्हणून तुम्हाला हे सगळं अर्पण करते आहे. परंतु आपली भक्ती, आपलं नामस्मरण तेवढंच महत्त्वाचं आहे, आपण आपली सेवा तेवढीच महत्त्वाची आहे. म्हणून मी म्हणते की ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे कर्मकांड आपण किती करत बसल्यापेक्षा महाराजांना हे काहीही नको. महाराजांना हवी आहे ती फक्त आपली एकनिष्ठ भक्ती, आपली सेवा. महाराज आपल्या भक्तीवरती खुश असतात. महाराजांना आपल्याकडून काहीच काहीच नको, त्यावरती सगळं काही सोपून द्यायचं, आपली भक्ती करायची आणि महाराजांच्या चरणाशी एकनिष्ठ राहायचं, एवढंच आपण करू शकतो. आणि या सगळ्या गोष्टीमुळेच महाराजांची कृपा सदैव आपल्यावरती राहणार आहे. महाराजांचा कृपा आशीर्वाद देखील सदैव आपल्यावरती राहणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.